वा, कीर्तन दिवसभर जरी चाललं, एक एकावरी बडी रे, ऐका, एक एकाची मनो व्यापारी. अशी वारकरी मंडळी महाराज. मी आधीच बोलून गेलो, कोणालाही उभं केलं तर कीर्तन करतील, अशी तयारीची मंडळी आहे. आणि खऱ्या अर्थाने या एक छत्राखाली येण्या करताना हे वारकरी संघटन फार महत्वाचं आहे. तुम्हा आपल्याला जर एकत्रित आणत असेल तर वारकरी संप्रदाय आणतो, इतर ठिकाणी आपण येऊ शकत नाही. राजकारणामध्ये विषमता आहे, संसारामध्ये विषमता आहे, पण परमार्थाचं एकमेव क्षेत्र आहे की इथे आपण एकत्र येऊ शकतो. आणि एकत्र आणण्याची क्षमता ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या ठिकाणी होती आणि म्हणून आपण सर्व एकत्रित आहोत. आमची भेट सुद्धा दुर्लभ झाली होती महाराज.